सरकारची भन्नाट स्कीम, अपघातग्रस्तांना मदत केल्यास मिळणार हजारोंचं बक्षीस. अनेकदा आपण ऐकले आहे की रस्त्यात अपघात झाल्यानंतर त्या जखमींना वेळीच उपचार मिळाले नसल्याने त्यांचा अपघाती मृत्यू होतो. बऱ्याच वेळी अपघातग्रस्तांना मदत केल्यानंतर पोलिसांची चौकशी आणि इतर त्रासाला सामोरे जाऊ लागू नये या भावनेतून अनेकजण समोर येऊन मदत करत नाही. पण तुम्हाला माहिती आहे का, जर तुम्ही एखाद्या अपघातग्रस्ताला तातडीची मदत करून रुग्णालयात घेऊन गेलात तर केंद्र सरकारच्या गुड समरिटन स्कीममध्ये परोपकारांना बक्षीस देण्याची योजनेअंतर्गत तुम्हाला 5,000 रुपयाचे बक्षीस दिले जातात. केंद्रीय परिवहन मंत्रालयाच्या अहवालानुसार अपघातामध्ये मृत्यू झालेल्या अपघातग्रस्तांना गोल्डन आवरमध्ये म्हणजेच अपघात झाल्यानंतर एका तासाच्या दरम्यान जर तातडीने रुग्णालयात भरती करण्यात आले असते तर त्यातील जवळपास 50% जणांचे प्राण वाचण्याची शक्यता होती. कारण अपघातानंतरचा एक तास अत्यंत महत्त्वाचा समजला जातो. या एका तासात वेळीच योग्य उपचार मिळाले तर जीव वाचण्याची अधिक संधी असते. त्यामुळे रस्ते अपघातात गंभीर जखमी झालेल्या व्यक्तीला जो कोणी हॉस्पिटलला घेऊन जाईल किंवा मदत करेल अशा व्यक्तीला प्रोत्साहनपर बक्षीस या योजनेद्वारे मिळणार आहे. आणि महत्त्वाची बाब म्हणजे तुम्हाला अशा प्रकारच्या घटनांमध्ये संपूर्ण कायदेशीर संरक्षण मिळणार असून तुम्हाला तुमची ओळख देण्याची इच्छा नसेल तर कोणीही तुमच्यावर दबाव आणू शकत नाही. तुम्ही स्वेच्छेने आपली ओळख उघड करायची असल्यास ते करू शकतात किंवा साक्षीदार म्हणून न्यायालयात हजर राहू शकतात. हे सर्वस्वी तुमच्या इच्छेवर अवलंबून असेल. या योजनेचा मुख्य उद्देश हा सर्वसामान्य नागरिकांना रस्ते अपघातामध्ये मदत करण्यासाठी प्रोत्साहन देणे हा आहे, जेणेकरून लोकांमध्ये जनजागृती वाढेल आणि अपघातग्रस्तांचे प्राण वाचतील. या योजनेच्या मार्गदर्शक तत्वांनुसार मदत करणाऱ्याला 5,000 रुपये रोख बक्षीस आणि प्रशस्तीपत्र दिले जाईल. एखाद्या व्यक्तीला वर्षातून जास्तीत जास्त 5 वेळा बक्षीस मिळवता येईल. तसेच वर्षभरात चांगली मदत करणाऱ्या 10 लोकांना राष्ट्रीय पुरस्कार देण्यात येईल. यासाठी त्यांना 10 लाखांचे बक्षीस दिले जाते. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमचे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.